नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण चिकन. हे बघा, भाजीला आज आपण संध्याकाळच्या जेवणाला चिकन बनवणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण घेतलेला आहे कांदा टाकून आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आपण केलेली आहे. अद्रक लसूण कोथिंबीर ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. म्हणलं काय करायचं भाजीला आज, म्हणलं चला आज अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. आता टमॅटो टाकून घ्यायचा आहे आपण. मस्त मी अद्रक लसूण कोथिंबीर सगळं सोलून मस्त वाटलेलं होतं खलबत्त्यात. आता एक चमचा हळद, मस्त हळद. आता टमॅटो, कांदा आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची छान हिरवीगार पेस्ट केलेली होती, ती मस्त मी तळून घेतलेलं आहे. आता घेणार आहे चिकन टाकून. चिकन मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कापून बारीक छोटं कापून धुवून घेतलेलं आहे. छान आता परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये मी भरपूर मीठ टाकून कुटलेलं होतं. लसूण अद्रक जेव्हा मी कुटले खलबत्त्यात तेव्हा मीठ घातलेलं होतं, तरी पण मी आणखीन 1-2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आपल्या चिकनला चांगलं मीठ लागलं ना मग आपल्या चिकनची टेस्ट पण छान येते आणि चिकन छान शिजलं जातं. त्याच्यामुळं मीठ भरपूर टाकायचं. मग आपल्या कधी पण चिकन असो मटण असो त्यात मीठ भरपूर टाकायचं. आता आपण ह्याला मीठ टाकलेलं आहे. ह्याचं अंगचं पाणी आता सुटणार आहे ह्याला. आणि अंगचं पाणी सुटून पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला दुसरं पाणी वतायचं नाही आहे. नंतर आपण मग पाणी गरम करून त्यात टाकायचं आहे. आता आपण करून घेणार आहे मसाल्याची तयारी करायची आहे आता आपल्याला. हे बघा, आता चिकन आपलं पाणी सुटून त्याचं आटलेलं आहे पाणी. आपण दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे पाणी गरम व्हायला, त्याच्यात टाकण्यासाठी हे दुसऱ्या गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आपण. आता आपण घेणार आहे आपल्या मसाल्याची तयारी भाजी बनवण्यासाठी. मस्त असं गावाकडं जसं बनवलं जातं, मस्त झणझणीत भाजी असते एकदम साध्या सिंपल पद्धतीने, तशी भाजी मी बनवणार आहे. एकदम छान मस्त अशी आपली चिकन कढी आज होणार आहे. इकडं मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता हे बघा, ही खोबरं चांगलं सुकं खोबरं मी छान पातळ एकदम छान पातळ कापून घेतलेलं आहे. बारीक पातळ कापलं ना असं खरपूस भाजलं की मिक्सरमध्ये एकदम छान मस्त बारीक होतं एकदम. आणि खोबरं भाजल्यानंतर कधी पण भाजीला खोबरं भाजून टाकायचं, येळवण्याचे आमटी असो किंवा मटणाचं चिकनची भाजी असो, एकदम भाजीला छान चव येते आपली. खोबरं भाजून झालेलं आहे आपलं चांगलं मस्त बघा लाल होईपर्यंत आपण खोबरं भाजलेलं. ही मोठा कांदा घेतलेला आहे उभा कापून मी. तर कांदा पण आपल्याला छान लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे नक्की तुम्ही एकदा चिकन मटनची भाजी बनवून बघा, इतकी छान लागते मस्त खायला एकदम. कांदा आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचा आहे लाल.
कांदा भाजून झालेला आहे आणि इकडं आपलं चिकन पण छान शिजलेलं आहे एकदम. कांदा, खोबरं आणि लसूण, कोथिंबीर घालून मी छान असा मसाला वाटून घेतलेला आहे. मी चिकन शिजलेलं आहे, चिकन काढून घेतलेलं आहे. मी आता आपल्या चिकनला भाजी बनवायची आहे, फोडणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकून आपण स्वच्छ पातेलं धुवून घेतलेलं आहे आपलं. आणि हे बघा तुम्ही किती छान मसाला झालेला आहे. ह्यात मी फक्त टाकलेला आहे खोबरं, कांदा, एक टमॅटो कापून टाकलेला आहे आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एवढंच टाकलेलं आहे मी. आणि छान मस्त खोबरं भाजल्यामुळे एकदम छान असं वाटण झालेलं आहे. मी 2-3 वगराळे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण टाकून घेऊया सगळा मसाला आपला. आणि मसाला एकदम छान बारीक वाटून घ्यायचा. आपली भाजी एकदम छान अशी मिळून येते भाजी, पाणी वेगळं असं होत नाही, एकदम छान घट्ट असं जाडसरपणा येतो भाजीला. आता मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा मसाला बी छान भाजलेला आहे. ही आहे आपला घरचा मसाला, काळा मसाला आहे. मटणच्या भाजीला एकच नंबर लागतो काळा मसाला आपला घरचा केलेला. तर तो मसाला टाकलेला आहे मी, 4 चमचे टाकलेला आहे, कारण थोडंसं वशाट असेल तर भाजी आपली चांगली होती, तिखट असेल तर छान होती. आता हे टाकलेलं आहे मी छोटे पहिले मिळायचे घरकुल मसाला, मी ती वापरलेला आहे ह्या भाजीला. अजून पण मिळतो हा मसाला, बरेच दिवस झालं आहे, पण त्याची चव वेगळी आहे म्हणून मी कधी कधी वापरते घरकुल मसाल्याची भाजी, जुनी चव आपली म्हणून. आता मसाला मिरची टाकून मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता टाकून घेणार आहे मी चिकन, आपलं ही शिजवून ठेवलेलं चिकन. आता चिकन झालं आपलं फोडणी टाकून मग आपल्याला घ्यायचे आहेत मस्त भाकरी बनवायला घ्यायचे आहेत ज्वारीच्या. आता मिक्सर वगैरे चांगलं स्वच्छ धुवून मी टाकणार आहे पाणी. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. तुमच्या जेवढे माणसं खाणारे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. हे बघा असा एवढा मस्त असा रसा केलेला आहे मी, छान मस्त असा. मीठ मी टाकलेलं होतं बरंच, पण तरी मी चाकून बघून परत टाकलेलं आहे थोडं मीठ. हे बघा आता आपल्या भाजीला छान मस्त अशी उकळी येत आहे. तर थोडीशी आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. मस्त बघा किती छान मस्त असा रसा आपला कलर किती छान आलेला आहे आपल्या भाजीला. मस्त असा रसा आहे बघा तयार झालेला आहे, उकळलेला आहे रसा, छान उकळत आहे मगापासून. आता आपण बाजूला ठेवूया उतरून. आणि आता मी ठेवणार आहे, आता आपल्याला भाकरी करायच्या आहेत. हे बघा हे तवा ठेवून घेतलेला आहे. आता मस्त अशा आपल्याला ज्वारीच्या भाकरी करायच्या आहेत.
बाजरी वगैरे जास्त खात नाही आहे, आम्हाला बाजरी जमत नाही, त्याच्यामुळं ज्वारीच्याच हे बघा मस्त आम्ही भाकरी करत आहे आता. तर छान अशा मोठ्या मोठ्या आपल्याला पटापटा भाकरी करून घ्यायच्या आहेत. आधीला लागलेली आहे भूक, भाजी झालेलीच आहे. आता गरम गरम भाकर झाली की एक एक जेवण आपण वाढणार आहे सगळ्यांना. बघा मस्त अशी भाकर थापून झालेली आहे, बघू शकता तुम्ही कशी मस्त सणा मोठी भरपूर. आणि अशी छोट्या भाकरी आम्हाला आवडत नाही आहेत. आमचा कुठला छोटा स्वयंपाक असा बारीक सारीक नसतो, सगळा स्वयंपाक आपल्या गावाकडं कसं मोठा स्वयंपाक असतो तशा प्रकारे माझा स्वयंपाक असतो. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओ येतात कसे आवडतात का नाही व्हिडिओ ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. बघा मस्त अशी भाकर आपली टरारून किती छान फुगलेली आहे. अशी टरारून भाकर फुगली ना खूप छान खायला बी लागते आणि अशी कडकसरपणा येतो तिच्यामध्ये. हे बघा आता पहिली भाकर शेकलेली आहे, आता आधी येणार आहे जेवायला. ही दुसरी भाकर आपण तव्यावर टाकलेली आहे. थोडीशी भाकर चपली की आपण त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. बघा मग किती छान मस्त असं ही चिकन कढी आजची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आधीला आता जेवण वाढायचंच काम चाललेलं आहे. आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन अशाच एक नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो. हे बघा अशा प्रकारे जेवण वाढलेलं आहे आधीला, बघू शकता तुम्ही. चला मग या जेवायला सगळेजण. बाय मैत्रिणींनो.